निलेश दादा, तुमचं काम बघून कोणीही भारावून जाईल असं हे तुमचं. मी मी विचार करत होती सांगायला एवढा वेळ लागतोय, ते काम केवढं मोठं असेल. खूप जास्त आता बोलणार नाही. सर्वप्रथम तर मी माफी मागते की मी थोडा उशिरा आले. पहिल्यांदा वेळा पालघरमध्ये आल्यामुळे माझ्या डिपार्टमेंटचा आढावा, कलेक्टरमध्ये मी कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग आणि मग पण तुमचं काम खरोखर वाखणण्यासारखं आहे. मला पालघरला यायचं ज्या वेळेला असं ठरलं त्यावेळेला आमचे एक कॉमन फ्रेंड आहेत, त्यांनी सांगितलं की, आणि अजून दोन चार लोकांनी, मी काँग्रेस कमिटी, मी बाळासाहेबांना पण फोन लावला, मी माझे माजी अध्यक्ष त्यांनाही फोन लावला की मी पहिल्यांदा जाते, तर प्रत्येकानं तुमची तिथे तारीफच केलेली आहे. तुमचं काम आणि शब्द कमी पडतायत एवढं मोठं हे काम आहे. हे काम अजून जसे दिवस जातात तसे अजून वाढो आणि डबल स्पीडनी वाढो, तुम्ही आमच्याही पेक्षा मोठे हो असा या संध्याकाळच्या वेळेला आशीर्वाद देते बहीण म्हणून. खरं फार कमी लोक असतात की जी मी जे जेवतो आहे ते दुसऱ्यालाही जेवायला मिळायला पाहिजे, किंवा मी जे घाल घालतो आहे, मी जसा राहतो आहे तसं माझ्या आजूबाजूलाही सगळ्यांना ती सुविधा मिळाली पाहिजे. या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलावलं आणि खूप सुंदर तुमचं काम आहे. आम्ही मंत्रालयामध्ये आहोत पण आमच्यापेक्षा जास्त मंत्रालय तुम्हाला माहिती आहे एकंदरीत असं लक्षात आलेलं आहे. तुमच्या या कार्याला खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. देव तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करो. कधीतरी तुम्ही पण आमच्यासोबत विधानसभेचे सदस्य म्हणून आणि खासदार म्हणून त्या ठिकाणी येऊ असं या ठिकाणी बोलते आणि थांबते. जय हिंद.